येत्या पाच तारखेला पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तेव्हा उमेदवार म्हणून आम्ही आज भराडी या गावामध्ये भराड माऊलींचं दर्शन घेऊन आम्ही भराडी गावामध्ये आमचा प्रचार सुरू केलेला आहे आणि येथील ग्रामस्थांनी आमचं खूप उत्तमरित्या स्वागत केलेलं आहे, म्हणून मी त्यांचे आभार मानते. आणि रांजणी गावचे आमचे सर्व मतदार, भराडी गावचे आमचे मतदार भरपूर प्रमाणात उत्साह येथे दिसत आहे. आज दिवसभर त्यांचा प्रचार दौरा आमचा इथे राहणार आहे, तरी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे ही सर्वांना विनंती करते. आणि जसं म्हणाले भाऊ की आम्ही आश्वासन देतो भाऊ आम माझ्या वतीने आणि प्रीतीताईंच्या वतीने की पाच वर्ष तुम्ही ही तक्रार आम्ही होऊ देणार नाही की पाच वर्ष उमेदवार गावात फिरकलेच नाही, आमच्या माणसांच्या सुखदुःखात सहभागी झाले नाहीत. आम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत की आपले ग्रामस्थ आहेत, त्यांच्या सा काय प्रश्न आहेत, त्यांना काय त्रास होतोय गावामध्ये, काय अपेक्षा आहेत त्यांच्या आमच्याकडून, त्यांच्या सुखदुःखात आम्ही सहभागी होण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला ही तक्रार होऊ देणार नाही की पाच वर्षामध्ये तुम्हाला लक्षात येईल की प्रीतीताई आणि मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे की सर्वांच्या सर्वांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी नेहमी तत्पर राहणार आहोत. म्हणून आज ह्या ठिकाणी मी सर्वांना विनंती करते की प्रीतीताई थोरात ह्या जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि मी प्रियंकाताई केतन वाघ शेळके ह्या पंचायत समितीचे उमेदवार, आता येत्या पाच तारखेला ज्या निवडणुका आहेत त्या तिथे तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवावा, तरुण नेतृत्वाला संधी द्यावी आणि विकासाच्या मार्गाने आम्ही वाटचाल करत आहोत. आमचा ध्यास एवढाच आहे की आम्ही शरद पवार साहेबांचं जे विकासाचं राजकारण आहे ते घेऊन चाललेलो आहोत, ठाकरे साहेबांचं जे हिंदुत्वाचं समाजकारण आहे ते घेऊन चाललेलो आहोत आणि आपल्या माणसांना त्यांच्या समस्यांचं निरसन करून पुढे जावं ह्या ध्यासाने आम्ही ह्या क्षेत्रात पदार्पण करतोय. म्हणून सर्वांनी आमच्या पाठीशी आपला हात खंबीरपणे ठेवावा आणि आम्हाला विजयाची घोषणा त्या ठिकाणी नक्कीच तुम्ही करून द्यावी ही मी सर्वांना विनंती करते.